मराठा आरक्षणावर सुद्धा चर्चा होणं गरजेचं असतं. मात्र आजचा दिवस जो आहे तो सलीम कुत्ताच्या नावानं चर्चेला गेला अख्खा पूर्ण दिवस. काय म्हणाल तुम्ही?
नाही, ते काय बघायला नाही मिळालं ते कशा गेलं आहे, परंतु ती घेतील, कारण अधिवेशन हे पुढच्या महिन्यात असतं अंदाजे. तरीही या मराठा आरक्षणासाठी अलीकडे घेतलं आहे आणि मराठा आरक्षणावर चर्चा होणार नाही असं होणार नाही. त्यांना चर्चा करावीच लागणार आहे. आज करतील, उद्या करतील, पण नुसते चर्चा करून आमचं समाधान होणार नाही आणि आम्ही ऐकणार पण नाहीत. आम्हाला कायदा पारित पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षणासाठी, तो शब्द त्यांनी दिलेला आहे.
काल एक मुद्दा अधोरेखित केला, वडील किंवा आई ओपन किंवा OBC असेल तर त्याच्या मुलाच्या जातीबद्दलचा काही उल्लेख केला तुम्ही, तो नेमका मुद्दा काय आहे?
नाही नाही, काय झालं आहे, <clears throat> काय काय विदर्भातले आमचे प्रचंड नाते, पश्चिम महाराष्ट्रातले पण आहे. ती आई OBC आहे, मराठा आहे पण OBC, तिकडं त्यांना आरक्षण आहे पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भात. ते इकडं आल्याच्या नंतर वडिलाची जात लावली जाते, म्हणजे त्या OBC आहेत. आईची जात न लावल्यामुळं त्या मुलाला आरक्षणाचे फायदे घेता येत नाहीत. नातं तर आमचं आहे, मराठ्या आणि कुणबीमध्ये नातं तर होतं आहे. विदर्भ पश्चिम महाराष्ट्र एकमेकाचा रोटीबिटी व्यवहार आहे. पश्चिम महाराष्ट्राचा आहे, मुंबईचा आहे, खानदेशापर्यंत पण आहे. मग ती आई ज्यावेळेस इकडं जे जमलेलं असतं, ज्यावेळेस लग्न होऊन इकडे येते त्यावेळेस ती OBCच राहते, पण मुलं ओपनमध्येच. म्हणजे आईच्या जातीचा सुद्धा त्याला फायदा झाला पाहिजे, जेणेकरून त्याला त्याच्या शिक्षणात आणि भविष्यात खूप लाभ घेता येईल आईच्या जातीचा.
आईच्या जातीचा
तुम्ही जशी काही मागणी, फायदा जो आहे तो या सगळ्या मराठा बांधवांना व्हायला पाहिजे.
नाही, काल केली मागणी, त्यांनी ती लिहून पण घेतली असं मला माहीत आहे. बाकीचे शब्द लिहून घ्यायला जमतेत त्यांना, हे जमत नाही का? का बोलतो दिवसभर हे शब्द ना शब्द लिहून घेतात. आणि ही तर जनतेच्या हिताची मागणी, राज्याचं पालकत्व त्यांच्याकडे आहे आता, त्यांना माहिती आहे. आणि आम्ही अशी फोनवरती सुद्धा काल त्यांचा फोन आला होता त्यावेळेसुद्धा त्यांना सांगितलेलं होतं की हे तुम्ही हे घ्या, कारण याच्यापेक्षा नातं कोणचं जोडणार आहे तुम्ही? रक्ताचं नातं म्हणजे काय? असणाराला तुम्ही देत नाहीत. म्हणजे आता नोंदीचाच विषय घेऊ आपण, एका भावाची नोंद सापडल्यावर दुसरा तुमचा नाही असं कसं म्हणू शकणार आहे तुम्ही? तसंच ती आई आहे, ती जर OBC आहे, तिकडून कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्याकडं, आणि इकडं आल्यावर त्या कुणबी प्रमाणपत्राचा वापर तिच्याच मुलाला करता येत नाही. तिच्या मुलाला करता यायला पाहिजे ना. ही मागणी आमची की तिच्या मुलाला ते वापर करता आला पाहिजे. चला.
दादा, आजपासून तुमचा पाचव्या टप्प्यातील दौरा सुरू होतोय, काय सांगणार, दौरा कसा असणार आहे?
समाजाचं पहिल्यासारखाच की समाजाशी संवाद साधणं, समाजाचा आशीर्वाद घेण्यासाठी जाणं आणि शांततेचं समाजाला आवाहन करणं. मराठा समाजाच्या पोरांना आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे. खूप वर्षापासूनचा हा संघर्ष सुरू आहे, हा कुठंतरी थांबला पाहिजे. मराठ्यांच्या गोरगरिबांच्या पोराला न्याय मिळाला पाहिजे, पोरंही कुठंतरी मोठे झाले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून हा संघर्ष सुरू आहे आणि हा आता अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे समाजाशी आशीर्वाद घेऊन जाऊन शांततेचं आवाहन करून एकजूट वाढवणं हे गरजेचं आहे आणि ते काम सुरू आहे.
बरं, काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की विशेष अधिवेशन बोलवणार आहे फेब्रुवारीमध्ये. ते त्या दुसरीकडे पृथ्वीराज चव्हाण आणि विरोधी पक्ष म्हणतोय की आचारसंहितामध्ये तुम्ही विशेष अधिवेशन कसं काय बोलवणार?
नाही, ते क्युरिटी पिटिशनचा विषय तो अहवाल वेगळा, अधिवेशनचा विषय वेगळा. आणि इथं सरकारी नोंदी मराठ्यांच्या सापडल्यात, मराठा आणि कुणबी एकच इथं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे हा आणि तो विषय खूप वेगळा वेगळा आहे. त्यामुळं आणि काय त्याला अधिवेशनचा विषय, काय आचारसंहितेचा विषय, मराठ्याला आरक्षण नाही दिल्यावर निवडणुका तर झाल्या पाहिजे ना. तिथे लांबचा विषय पुढचं पुढं बघू, परंतु आत्ता इथं 24 डिसेंबरच्या आत 100% मराठ्यांना आरक्षण मिळतं आहे, यात काही दुमत नाही, काहीच दुमत नाही आणि ते आम्ही मिळवणारच आहेत. आता काल पटलावरती मुख्यमंत्री साहेबांना धाडसीपणानं तो निर्णय घेतलेलाच आहे. काही एक दोन शब्द राहिलेत ते आम्ही त्यांच्या कानावरती टाकलेले आहेत. तर आता ती होईल आणि त्याच्या थोड्या अटी शर्ती आता म्हणजे एक थोडीशी खुटी आहे छोटीशी, ती पाचर एकदा निघाली तर मराठ्यांचाही रस्ता मोकळा होईल आणि सरकारचा पण मोकळा होईल. त्यात फक्त त्यांनी स्पष्टता करावी एवढंच म्हणणं आहे आणि ती स्पष्टता होईल, लवकरच होईल, 23च्या आतच होईल.
काय नेमकी तुमची चर्चा झाली आणि कोणाशी बोलणं झालं तुमचं या संदर्भात?
नाही, मला काय जे महत्त्वाचा प्रश्न आहे, जे जिथपर्यंत जायला पाहिजे, जो माणूस त्याच्या कलाटणी देऊ शकतो तिथपर्यंत सांगितलेलं आहे. परंतु बघूयात, सांगूयात, कोण ज्यांना सांगितलं त्यांनी का केलं नाही, समाजापुढं 23ला ठेवूत आम्ही, आणि केलं तरीही ठेवूत. 23ला सगळंच दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे.
बरं, कालच्या सरकारच्या भूमिकेनंतर तुम्ही एक आशावादी आहात का किंवा आशा पल्लवित झाली आहेत का की 24 तारखेपर्यंत आरक्षणाचा प्रश्न निकाली लागेल?
हो, ते आता कौतुक कालच समाजानं केलं आहे त्यांचं. ज्या अर्थी त्यांनी जे शब्द अपेक्षित होते ते घेतलेले, त्यातले दोन शब्द राहिले ते घेतील. त्यामुळं वाटचाल तर त्याच दिशेनं आहे, त्यात काही दुमत असण्याचं अजिबात कारण नाही. कारण ते शब्द अभ्यासांती घेतलेले आहेत तज्ज्ञांनासुद्धा, ते काय अशा तशा माणसांना एखाद्याने घेतले तर अशातला भाग नाही आहे. त्यातले दोन विसरून राहिले असतील त्याची काय नाराजी व्यक्त करण्याची काही आवश्यकता नाही. 100% होईलच, परंतु स्पष्टता आवश्यक आहे. काय असतंय, तुम्ही एखाद्या घराला प्रचंड मोठा दरवाजा दिला आहे परंतु त्याला कडीच दिली नाही तर त्या दरवाजाचा सुद्धा उपयोग नाही खूप मोठा देऊन, कारण त्या दरवाजाचा काही लाभच होणार नाही. तर तुम्ही धाडसी निर्णय घेतला, क्षमतेनं घेतला आहे, मोठा निर्णय आहे, परंतु त्याचा लाभच होणार नाही तर मग त्याचा उपयोग काय? नुसता घोषणेवर जगू शकत नाहीत ना आम्ही.
नुसतं घोषणेवरती पोरांचं मोठे होणार नाही, त्यांचं कल्याण होणार, त्या स्पष्टता असणं आवश्यक आहे. किती दिवसापासून त्याचा लाभ होणार आहे त्यांच्या रक्ताच्या नातेवाईकाला, हे बऱ्याचशा स्पष्टता होणं गरजेचं आहे. आणि ते लवकरच करतील, एखाद्या उद्या करतील किंवा 23च्या आत करतील, ते आता सरकारच्या हातात आहे. आमचं काम सुरू आहे. आम्ही काय एखादा घोषणा केली म्हणजे खूप आनंदात हुरळून जाऊ ही करणार नाहीत, कारण इथून पाठीमागं आम्ही विजयानं कशा हुलकाण्या दिल्यात ह्या बघितलेल्या आहेत. त्यामुळं आम्ही मागचे अभ्यासांती पुढं चाललेलो आहेत. हे नुसतं एखादी घोषणा झाली म्हणून कुठंतरी समाज उड्या हाणायला लागला, पुन्हा समाज चिखलात फासला, असं यावेळेस होणार नाही. त्याची काळजी करायचं काही कारण नाही. समाज आता काळजी करत नाही. समाजाला माहीत झालेलं आहे की आपला माणूस एक काम करताना विचारपूर्वकच करतो. विजय असला तरच विजय म्हणतो, नसला तर डायरेक्ट नाही म्हणतो. खुटी असली तर खुटीच आहे म्हणतो, आणि जर सरकारनं एखादं चांगलं काम केलं तर चांगलंच केलं म्हणतो, आणि नाही केलं तर नाहीच म्हणतो, बोलतो सुद्धा सरकारला. त्यामुळे समाजात आमच्यात काही संभ्रम नाही. ज्या दिवशी आमची लाईन क्लिअर होईल त्या दिवशी आम्ही समाजाला क्लिअर लाईन सांगणार आहेत की असं झालेलं आहे, आता टेन्शन नाही, किंवा नाही केलं तरी समाजाला सांगणार आहेत यांनी असं असं केलेलं आहे. त्यामुळे समाज बिनधास्त आहे. समाज फक्त कार्यक्रम आहे तिथं ताकदीनं येतो, प्रचंड ताकदीनं.
मुख्यमंत्री म्हणताय मी मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय शांत बसणार नाही. तर त्याकडे जाऊन बघायला गेलं तर मुख्यमंत्र्यांनी इथे स्वतः येऊन तुमच्याकडून आरक्षणासाठी मुदत वाढवून घेतली होती आणि दोनदा मुदत वाढवलेली आहे. तर तुम्ही याकडे कसं बघतात? आणि सोबतच तुम्हाला आवाहन करण्यात येते की तुम्ही संयम ठेवावा.
समाज हे बघा, समाजानं त्यांच्या शब्दाचा सन्मान केला, त्यांनी समाजाचा शब्दाचा मान राखून काल पाटलावर तो विषय घेतलेला, हे नाकारता नाही येणार. विरोध म्हणलं विरोध, मी विरोध म्हणलं विरोधच केलेला आहे. हां, मी बळच कधीच चांगलं म्हणत नाही, कारण माझा समाज मला मोठा आहे आधी, बाकीचे कुणी नाही. त्यांनी ते घेतलं, त्यातले दोन शब्द राहिले तर ते नजर चुकीने विसरून राहिले असते. असं काय एवढं ही नसतं की सगळं येतच असतं, असं काय नाही. मी असो किंवा कुणी असो विसरून जात असतो. त्यामुळं त्यात नाराज असण्याचं काही कारण नाही. ते पण ती क्लिअर करून घेते ना, आपण तसं रात्री त्यांच्या कानावरसुद्धा सरकारच्या टाकलेलं आहे, त्यात काय दुमत असण्याचं कारण नाही. परंतु त्यांनी तो निर्णय घेतला आहे, परंतु त्याच्यात काही एक पाचर असल्यासारखं आहे, थोडीशी अडकूत असल्यासारखं आहे. ते त्यांनी तेवढं मात्र स्पष्ट करावं. फक्त स्पष्ट केलं म्हणजे समाजाची लाईन क्लिअर होते आणि सरकारचं पण क्लिअर होतं. आणि ते 100% 23च्या आत किंवा एक उद्याच करतील अशी आशा आहे, ते 100% करतील. त्यामुळे मार्ग मोकळे जातात त्यांच्या हातात आहे पुढच्या निर्णयाचं काय. तर नुसतं दिलं आणि त्याचा लाभच होणार नाही मग काय उपयोग आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. त्यासाठी ते क्लिअर होऊन जाईल, असा काही विषय नाही आहे मोठा. समाजानं कौतुक केलं याचा अर्थ तुम्ही प्रश्न विचारल्याप्रमाणे कौतुक केलं तर निर्णय घेतला म्हणूनच कौतुक केलं ना समाजानं, उगाच थोडंच केलं. कौतुक केलं आहे, परंतु पुढं ते अटी नको आणि ते खुट्या फिट्या नको, नसता त्या निर्णयाचा काही उपयोग नाही आहे. त्यामुळं 100% 23च्या आत किंवा उद्याच तो विषय पूर्ण कडीला जाईल. 23ला काय घोषणा करायची हे सरकारच्या हातात आहे, मराठा समाजाच्या नाही. जर आम्हाला लाभच होणार नसेल तर आम्हाला नाविलाजानं आंदोलनावर ठाम राहावंच लागणार आहे. परंतु सरकार तशी वेळ येऊ देईल असं आम्हाला वाटत नाही. 100% शिंदेसाहेब सगळं स्पष्ट करून क्लिअर करतील. चला, धन्यवाद.